छान. महालक्ष्मीचा उपवास आहे, म्हणजे मस्त पुऱ्या चालू आहे, गरम गरम मस्त वास येतो. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मम्मी, मी आणि खुशी इथे बसलोय बघा. तर याचं कारण असं आहे, इथे बघा आम्ही आज मस्त समोसे आणलेले, हे सॉरी पावडे आणि सँडविच आणले आज नाश्त्याला. नाश्त्याला म्हणजे जेवणच झालं एक प्रकारचं. तर ते का बरं ते मी पुढे व्हिडिओ सांगतो तुम्हाला. तर आज आहे गुरुवार, तर मम्मीचा आज आहे उपवास. कशाचा उपवास आहे? महालक्ष्मीचा उपवास आहे, म्हणजे मागच्या गुरुवारी, म्हणजे दर गुरुवारी असतो मम्मीचा. तर महालक्ष्मीचा उपवास असल्यामुळे तर मम्मी तर काही स्वयंपाक करेल नाही मम्मीने, त्यामुळे म्हटलं चला आता मी नाश्त्याला मम्मी सांगते घेऊन येतो. नाश्ता म्हणजे जेवण झालं आत्ता, ते हे जेवण करून झालं म्हणजे त्याच्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी जेवायला भेटलं आपल्याला, संध्याकाळी जेवण करू आपण. त्यामुळे आता म्हटलं चला एकट्यात काय मजा नाही खायला, मम्मी तर काय खाणार नाही, मम्मीचा उपवास आहे. त्यामुळे म्हटलं चला खुशीला बोलून घेऊ, कारण एकट्यात खाण्यात काय मजा नाही. मग खुशी आणि मी आता मस्त एन्जॉय करतो पावडे. मम्मी तर काय खाणार नाही, मम्मीचा उपवास आहे. आता मम्मीचा उपवास आहे संध्याकाळी सुद्धा, बरोबर ना. तर चला बिलकुल टाइम वेस्ट न करता आपले पावडे एन्जॉय करूया. तर कुठे जाऊ नका, व्हिडिओ बघत राहा. तर चला आता खुशी आणि मी बसतोय पावडे एन्जॉय करायला. खुशी तुला नाही खायचंय का आता? खायचंय ना खुशीला? खुशी खायचंय ना तुला? तर चला आता खुशी मी मस्त पावडे खातो, मम्मी तर काय खाणार नाही, मला जसं सांगितलं व्हिडिओमध्ये. हां, तर चला आता खायचे ना? हां, काय खायचं तुला? का सँडविच खायचं? काय पण पावडा का सँडविच? ती मिरची चटणी आणि पावडा का सँडविच? काय पावडा का सँडविच? काय पावडा? काय नाव सांग ना. पावडा आहे म्हणा. हां, पावडा खायचा बरं का आम्हाला. तर चला आता मस्त पावडे खाऊया, एन्जॉय करूया आता. टाळी. तर चला. काय खाती तू? पावडा संपला का? अजून देऊ का? आहे ना, काय तेवढं तर. मस्त गरम गरम पावडे. म्हणजे मम्मी म्हणे, जेवायला काय करू? म्हटलं आता काय करणार? मम्मी म्हणे दूधपोळी काय? म्हणजे दूधपोळी नाही खाणार बरं का, दूधपोळी नाही खाणार म्हणलं. मग म्हणलं पावडे आणतो म्हणलं, 10 रुपयाला एक पावडा आहे, 30 रुपयाचे आणले. मग 2 पावडे आणले, एक सँडविच आणलं. म्हणलं एकटं खाण्यापेक्षा आपलं खुशीला बघ, बरोबर नाही? मग खुशीला घेऊन आलो, खुशीला पावडे खाऊ घातले. मस्त आहे ना पावडे, कसे छान छान बघ.
मस्त मिरची बिरची आणली, पण त्यासोबत हे पाणी जे भेटलं ना, हे बाई पाणी आहे, चिचाचं पाणी याच्यात दाखवतो तुम्हाला मी. हा बा, चिचाचं पाणी आहे ते ना, असं वास मारतंय आंबूस, थोडं खराब झालंय वाटतं, म्हणजे खायला आम्ही. अगं नको, खराब झालंय ते खुशी, खाऊ नको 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 नको, खराब झालंय. मिरची देऊ का तुला? मिरची खाते का लाल तिखट मिरची देऊ का? घे ना मिरची, नाही म्हणते बा. घे ना मिरची, मिरची घे, ते नको घेऊ, खराब आहे ते. तर जरा खाऊन घेतो, मग मी तुम्हाला भेटतो मस्त. तर मित्रांनो फायनली पावडा पार्टी खतम. तिखट लागलं ना, लाल मिरची खाली ना, लाल मिरची आणि हिरवी मिरची खाली. माझं खाऊन झालं, इकडे बाजून खाऊ राहिलं. अगं खाऊ ना, खाय ना पटपट. दाखव किती बाकी आहे. अजून बाकीचे इथे. पाणी पितो आता, लय तिखट लागलं. खावर पटापट. मस्त पावडे होते पण एकदम लाल मिरची, ठेचा, हिरवी मिरची होती. चला आता पाणी वगैरे पितो. तुला तेवढं संपवायचं बरं का, लक्षात ठेव. तेव्हा तेवढं एवढं उरलंय ना, एवढं काय अजून खाल्लं नाही बघ, अजून सुद्धा खाल्लं नाही. इतक्यात माझं खाऊन झाले, एक सँडविच 2 पावडे खाले तरी अजून खाऊन झालं नाही तुझं. तुला खायचंय बरं का ते पूर्ण, लक्षात ठेव, तू पूर्ण खायचं, तुला नाही खाल्लं तुला काय मारेल मी. खाय वर पटापटा खाय, ते बाय उचल उचल उचल, खाय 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 लवकर. तर मित्रांनो आता टाईम होत आहे 7 वाजून 15 मिनटं. तर जवळजवळ आपण 11 वाजता जेवण केलं होतं, तुम्हाला जसं माहिती आहे. आता मी आणि पिऊ, पिऊ बघा आपल्याजवळ. हो, तर 11 वाजता जेवण करायला बसलो होतो मी, म्हणजे जवळजवळ आता होत आलेले आहे 8 तास होत आलेले. तर अजूनपर्यंत मी काहीच खाल्लेलं नाही आहे सकाळच्या जेवणावर. जे सकाळी तुम्ही बघितलं असेल, आपण नाश्ता आणला होता पावड वगैरे. मम्मीने तर काही खाल्लं नाही, मम्मीचा उपवास होता जसं की मी सांगितलं. खुशी आणि मी खूप एन्जॉय केला, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ. आणि आता पिऊ तर खाऊ नाही शकत, बरोबर आहे की नाही पिऊ? हां, अजून नाही खाणार, नंतर आम्हाला खाऊ देणार नाही. हा पिऊ, बरोबर ना? हां, कशी बघते बा.
हां ओ तर चला आता जेवायचा टाईम अजून झालेला नाही, अजून बघू आपण, शक्यतो 8 किंवा 8:30 वाजता बसू. तर आज मम्मीनी मस्त जेवायला केलेले, मस्त पुरी भाजी केलेली आज. आजचा दिवसच एकदम मस्त आहे. पुरी भाजी, खीर, डाळ भात वगैरे सर्व काही केलेले आहे. तर आज गुरुवार आहे ना, त्याच्यामुळे. तर चला आता थोडा वेळ हिला खेळवतो, त्यानंतर जेवण वगैरे करतो, त्यानंतर मी तुम्हाला भेटतो. तर चला. तर मित्रांनो आता आलेलो आहे किचनमध्ये. तर मम्मी आता पुऱ्या वगैरे तळती बघा. तर चला तुम्हाला दाखवतो आता व्हिडिओ. तर बघा मस्त पुऱ्या चालू आहे, गरम गरम मस्त वास येतोय घमघमीत. खाऊ वाटतंय, मन तर करतंय एक खायला, पण आता जेवायच्या टायमालाच खाईल, कारण आता खायला मजा नाही येणार ना ती जेवायच्या टायमाला खायला. त्यामुळे थोड्याफार झालेले बघा तिकडे समोर, अर्धे झाले, बाकीचे करते ना मम्मी. तर मित्रांनो आता टाईम होतोय 8 वाजून 52 मिनटं. तर आता जेवण वगैरे झाले मस्त. आज तर धमाकाच होता डायरेक्ट आमच्या इथं, म्हणजे धमाका ऑफरच होते आम्हाला. हे बघा सकाळी मम्मीनी जेवायला नाही का, मम्मीचा उपवास होता महालक्ष्मीचा, त्यामुळे मी हॉटेलवरून पावड वगैरे आणले, खाले खुशीने, आणि मी तुम्ही बघितलं आम्ही खूप एन्जॉय केला. त्यानंतर परत मम्मीने संध्याकाळी मस्त पुरी भाजी केली, पुरी भाजी खीर हे सर्व केलं. म्हणजे आज धमाकाच ऑफर डायरेक्ट डबल धमाकाच झाला. त्याच्यामुळे स्टार्टिंगलाच म्हणलं मी आज धमाका झाला मस्त. तर मस्त एन्जॉय केला आजचा दिवस एकदम सुंदर गेला मित्रांनो. तर आशा करतो की आजचा जो ब्लॉग आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करून द्या. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑल सेट करा, कारण असेच व्हिडिओ डेली तुम्हाला सकाळी डेली 9 वाजता मिळत जातील. तर आता मी तो व्हिडिओ माझा संपवतो. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, see you, sweet dream.
We can always say yeah.